कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांना पाडून महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांना भरघोस मतांनी निवडून देऊन कर्जत खालापूरमध्ये मशाल पेटवा असे आवाहन युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मतदारांना केले आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या प्रचारार्थ खोपोलीत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी आदित्य ठाकरे बोलत होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून रायगडचे तीन आमदार यांनी गद्दारी करून शिंदे गटाला मिळाले. त्यात तुमचा आमदार महेंद्र थोरवे हा पहिला असून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावे लागल्याने थोरवे यांनी टेबलावर नाचून आनंद व्यक्त केला होता. याचा बदला आता घ्यायची वेळ आली असून येणाऱ्या वीस तारखेला गद्दारांना गाडून मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून नितीन सावंत यांना आमदार करा असे आवाहन युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मतदारांना केले आहे.
कर्जतमध्ये यायचंच होतं आणि आज सकाळी दापोली झाल्यानंतर मी नितीनजींना सांगितलं की तुमच्यासाठी कसंही मला यायचंच आहे, मला माहिती आहे तुमचा विजय पक्का आहे, पण माहोल बघण्यासाठी मला यायचंय. मला तुम्ही सांगा, वीस तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहात? चलो आता पुढे जाऊया आपण, पुढच्या सभेला जाऊया. मला एवढंच पाहायचं होतं. ह्याचं कारण एकच आहे. काय झालं रे इथे गडबड? थोडं मागे मागे सगळे बाकीचे मागे बसून घ्या ना, आपण पण बसून घेऊ. वीस तारखेला तुम्ही मशाल तर पेटवणार आहातच, पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार. तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे. कोण ठरवणार तुम्ही? कोणाला तुम्ही निवडून देणार? तुम्ही ठरवायचं आहे की नितीनजी पाहिजेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलांवर चढून जे नाचलेत त्यांना निवडून द्यायचं.
सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.